शरद पवारांचा ॲक्शन प्लॅन. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्र आणि देशाचा मूड दिसून आलाय. भाजप आणि नरेंद्र मोदींनी जनतेच्या विश्वासाला तडा दिला, त्यामुळे लोकांचा आता मोदींवर विश्वास राहिलेला नाही. महाराष्ट्रात भाजपचा ग्राफ खाली गेलाय, त्यांच्याबद्दल मराठी माणसाच्या मनात विश्वासार्हता राहिली नाही. भाजपला तर जनतेने पूर्ण बहुमतही दिलं नाही, त्यामुळे त्यांना एनडीए सरकार स्थापन करावं लागलं. गेल्या दहा वर्षात केंद्र सरकारनं दिलेली आश्वासने पूर्ण केली नाहीत, त्यामुळे मोदींवर आणि त्यांच्या सरकारवर जनतेचा विश्वास नसल्याचं ज्येष्ठ नेते शरद पवार म्हणाले. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचा घटक पक्ष असलेला शरद पवार गटाने दहा जागा लढवल्या होत्या. त्यातील आठ जागांवर त्यांचे उमेदवार विजयी झाले, तर महाविकास आघाडीने एकतीस जागा जिंकल्यात. याबद्दल पवार म्हणाले की विधानसभा मतदारसंघाची रचना जर तुम्ही पाहिली तर महाविकास आघाडीचा विजय झालेला आहे. विधानसभेला दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा असतात, त्यातील एकशे पंचावन्न जागांवर आम्हा लोकांना महाविकास आघाडीला बहुमत मिळताना दिसत आहे. याचा अर्थ भविष्यात विधानसभा निवडणुकीला लोकांचा मूड काय आहे हे स्पष्ट झालेलं आहे. विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने आम्ही तयारी सुरू केली आहे. आम्ही पावलं टाकायला सुरुवात केली आहे, कारण लोकांचा मूड लक्षात आलाय, त्या दृष्टीने काम करणं आमची जबाबदारी आहे, असंही पवार म्हणाले.